नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं मराठी टेक मित्र आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. खरीप हंगामासाठी ई पीक पाहणीला सुरुवात झालेली आहे आणि ई पीक पाहणी करण्यासाठी अंतिम तारीख जी आहे ती चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीस आहे. एक ऑगस्टपासून ई पीक पाहणीला सुरुवात झालेली आहे, परंतु ई पीक पाहणी करत असताना खूप सारे शेतकऱ्यांना अडचणी येत आहेत. त्यांची ई पीक पाहणी होत नाही. त्यानंतर ॲप्लिकेशन सुरू केल्यानंतर काहीतरी चूक झाली आहे असं दाखवत आहे. त्यानंतर photo distance zero to twenty meters असा एरर दाखवत आहे. सेंट्रॉइड लॉंगिट्यूड is required असा एरर दाखवत आहे. असे असंख्य एरर शेतकऱ्यांना दाखवत आहेत. कधी कधी ॲप लोड होत नाही किंवा सर्व्हरशी कनेक्ट होत नाही. अशामध्ये ई पीक पाहणी कशी होणार असा खूप शेत शेतकऱ्यांना प्रश्न पडलेला आहे. अशामध्येच आज आपण एक सोपी ट्रिक वापरून ई पीक पाहणी करणार आहेत. यामध्ये तुम्हाला कसल्याही प्रकारचा एरर येणार नाही. फक्त तुम्हाला दिलेल्या तीन स्टेपमध्ये ई पीक पाहणी करायची आहे. ई पीक पाहणी करण्यासाठी तुम्हाला संपूर्ण प्रोसिजर सांगितली जाईल. त्या प्रकारे तुम्ही ई पीक पाहणी करू शकता. यामध्ये तुम्हाला कसल्याही प्रकारचा एरर येणार नाही. त्यापूर्वी तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. चला तर मग पाहूयात की ई पीक पाहणी कशी करायची. महत्त्वाची सूचना काय आहे पहा. खरीप हंगाम दोन हजार पंचवीस सव्वीसच्या पीक नोंदणीसाठी शेतात जाऊन रजिस्ट्रेशन करत असताना सध्या सर्व्हरवर जास्त लोड येत आहे. त्यामुळे पीक पाहणी नोंदणी करत असताना अपेक्षेपेक्षा जास्त वेळ लागतो. परिणामी शेतकऱ्यांचा असा भ्रम निर्माण होतो की ॲप चालत नाही. आपल्यासाठी नम्र विनंती, रात्री चांगल्या नेटवर्कमध्ये गावात शहरात असताना रजिस्ट्रेशन पूर्ण करा. स्टेप वन, सकाळी शेतात जाऊन ऑफलाईन पद्धतीने पीक पाहणी पूर्ण करा. स्टेप नंबर दोन आणि स्टेप नंबर तीन, रात्री चांगल्या नेटवर्कमध्ये येऊन मोबाईल ॲपमधील अपलोड बटन दाबून डेटा सेव्ह करा. यामुळे फायदा काय होणार आहे, सर्व्हरवर लोड कमी होईल, आपल्याला वेळेचा त्रास होणार नाही आणि पिकाची नोंदणी सहज पूर्ण होईल. तुम्हाला या तीन स्टेपमधूनच तुमची पीक पाहणी पूर्ण करायची आहे. तर तुम्हाला सर्वप्रथम काय करायचं आहे, तुमचं जे रजिस्ट्रेशन आहे म्हणजे खातेदार नोंदणी करायची आहे ती तुम्हाला संध्याकाळी जिथं तुमचं नेटवर्क चांगलं असेल तिथं तुम्हाला खातेदार नोंदणी करून घ्यायची आहे. त्यानंतर ऑफलाईन पद्धतीने तुम्हाला काय करायचं आहे, स्टेप नंबर दोनमध्ये शेतात जायचं आहे आणि तिथं ऑफलाईन पद्धतीने तुम्हाला पीक पाहणी पूर्ण करून घ्यायची आहे. पीक पाहणी पूर्ण झाल्यानंतर परत तुम्ही जिथं तुम्हाला स्ट्रॉंग नेटवर्क आहे, फाईव्ह जी नेटवर्क आहे तिथं जायचं आहे आणि तिथून तुम्हाला ई पीक पाहणीमध्ये अपलोड डाटा नावाचा ऑप्शन आहे, त्यावरती क्लिक करून तुमचा डाटा अपलोड करायचा आहे. चला तर मग प्रोसिजर पाहूयात कशी करायची. वरून तुम्हाला ई पीक पाहणी लेटेस्ट अपडेटेड ॲप घ्यायचा आहे. अपडेटेड ॲप घेतल्यानंतर त्याला ओपन करायचं आहे. मी आता ही हा जो व्हिडिओ आहे तो तुम्हाला रात्री साडेदहा वाजता रेकॉर्ड करून दाखवत आहे. याला तुम्हाला परमिशन द्यायची आहे. While using the app while using the app allow all करायचं आहे. त्यानंतर याला डाव्या बाजूला स्लाईड करायचं आहे. त्यानंतर तुमचं महसूल विभाग निवडायचा आहे. तुमचं जे काही महसूल विभाग असेल हे तुम्हाला निवडून घ्यायचं आहे. मी हा व्हिडिओ साडेदहा वाजता शूट करत आहे, कारण यावेळी या ॲपवर कुठल्याही प्रकारचा लोड नसतो. तुम्ही पाहू शकता इथं शेतकरी म्हणून लॉग इन करा यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. जर तुमचे यापूर्वी नोंदणी झालेली असेल तर मोबाईल नंबर टाका, तुमच्या मोबाईलवर एक ओ टी पी येईल, तो ओ टी पी टाकून लॉग इन करा. जर नोंदणी केलेली नसेल तर नोंदणी करा या पर्यायावरती क्लिक करून तुम्ही नोंदणी करून घेऊ शकता. जर तुमची नोंदणी झालेली नसेल तर तुम्हाला नोंदणी करून घ्यायची आहे. नोंदणी कशी करायची याचा व्हिडिओ तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. त्यामध्ये फक्त तुम्हाला नोंदणी करा या पर्यायावरती क्लिक करून तुमचा सर्वे नंबर टाकायचा आहे. त्यानंतर तुमच्या शेतकऱ्याचं नाव ड्रॉपडाऊनमधून सिलेक्ट करायचं आहे आणि तुमच्या नंबरवर एक ओ टी पी येईल जो तुम्हाला इथं प्रविष्ट करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला तुमचं खातेदाराचं नाव दाखवणार आहे. खातेदाराचं नाव निवडून तुम्हाला नेक्स्ट ॲरोवरती क्लिक करायचं आहे. तुमचे रजिस्ट्रेशन पूर्ण झाले, तुमची खातेदार निवडल्यानंतर तुम्हाला तुमचं इंटरनेट कनेक्शन बंद करायचं आहे. ही झाली स्टेप वन. आता स्टेप टूमध्ये तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या मोबाईलचं इंटरनेट कनेक्शन बंद करायचं आहे आणि तुमच्या शेतामध्ये जाऊन तुम्हाला पीक पाहणी करून घ्यायची आहे. पीक पाहणी कशी करायची, चला काय आहे, तुम्हाला शेतामध्ये जायचं आहे. शेतामध्ये गेल्यानंतर त्या लोकेशनला गेल्यानंतर पुढली स्टेप काय करायची आहे, स्टेप नंबर दोनमध्ये ॲप ओपन केल्यानंतर तुम्हाला सर्वप्रथम पीक माहिती मिळवा यावरती क्लिक करायचं आहे. पीक माहिती एकदा प्राप्त झाल्यानंतर तुम्हाला तुमचं इंटरनेट कनेक्शन बंद करायचं आहे. इंटरनेट कनेक्शन बंद केल्यानंतर आता इंटरनेट कनेक्शन नाही असं तुम्हाला दाखवणार आहे. यामध्ये पीक माहिती नोंदवा यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमचा खाते क्रमांक येणार आहे, तुमचा गट क्रमांक येणार आहे, जमिनीचं एकूण क्षेत्रफळ दाखवणार आहे, पोट खराब दाखवणार आहे. हंगाममध्ये आपल्याला खरीप हंगाम निवडायचा आहे. पेरणीसाठी उपलब्ध असलेले क्षेत्र तुम्हाला इथं दाखवेल. त्यानंतर पिकाचा वर्गमध्ये आपणाला एक पीक निवडायचं आहे. त्यानंतर निर्भीड पिकाचा प्रकार, तुमचं पीक आहे का फळबाग आहे हे तुम्हा तुम्हाला इथून निवडायचं आहे. तुम्ही फळबागसाठी करत असाल तर फळबाग निवडा, अन्यथा पीक निवडा. त्यानंतर पिकाची झाडाची नावे यामध्ये तुम्ही कुठलं पीक लावलेलं आहे हे इथून तुम्हाला शोधायचं आहे. शोधायच्या ऐवजी तुम्ही असंही सर्च करू शकता आणि सिलेक्ट करू शकता. त्यानंतर पेरणीचं क्षेत्र जर तुम्हाला संपूर्ण भरायचे असेल तर पूर्ण क्षेत्र भरा यावरती क्लिक करून तुम्ही संपूर्ण क्षेत्र भरू शकता, अन्यथा इथं हेक्टरमध्ये तुम्ही टाकू शकता. मी डेमोसाठी तुम्हाला दाखवत आहे, इथं फक्त एक गुंठा घेत आहे. त्यानंतर जलसिंचनाचे साधनेमध्ये तुम्हाला तुमच्या सर्वे नंबरमध्ये विहीर आहे, तलाव आहे, बंधारा आहे, सरकारी कालवा आहे, खाजगी कालवा आहे हे तुम्ही तुमच्या सोयीनुसार निवडा. त्यानंतर सिंचन पद्धत, तुम्ही शेतीला पाणी कसे देता, ठिबकने, तुषारने, प्रवाही सिंचन किंवा अन्य कशा प्रकारे. त्यानंतर तुमची पेरणी दिनांक इथं तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे, पेरणी कधी झालेली आहे. आणि त्यानंतर पुढे जा यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. पुढे गेल्यानंतर तुम्ही ऑफलाईन आहात त्यामुळे तुम्हाला इथं सर्व्हरसोबत इंटरनेट कनेक्शन नाही असं दाखवणार आहे. याचा तुम्हाला काहीही इश्यू येणार नाही. हे तुम्ही ऑफलाईन पद्धतीने शेतामध्ये जाऊन करायचं आहे. मी इथं डेमोसाठी तुम्हाला दाखवत आहे, त्यामुळे छायाचित्र एकमध्ये तुम्हाला इथं फोटो घ्यायचा आहे तुमच्या सोयाबीनचा किंवा जो काही पीक तुम्ही घेतलेला आहे त्या पिकाचा तुम्हाला फोटो घ्यायचा आहे, ओके करायचा आहे. त्यानंतर छायाचित्र दोनमध्येही परत तुम्हाला एक दहा दहा मीटरच्या अंतरामधून दुसरा फोटो घ्यायचा आहे. दुसरा फोटो घेतल्यानंतर त्यालाही तुम्हाला ओके करायचं आहे. ही सर्व माहिती तुम्हाला अशी दाखवणार आहे. जी पी एस अचूकता योग्य दाखवणार आहे. तुमचं इंटरनेट कनेक्शन ऑफ असतानाही तुम्हाला G P S G P S अचूकता दाखवणार आहे, तुमचं अक्षांश रेखांश दाखवणार आहे. त्यानंतर तुम्हाला या ग्रीन ॲरोवरती टिक मार्क करायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर तुमचे पीक पाहणीची पूर्ण डिटेल्स तुम्हाला प्रिव्ह्यू दाखवणार आहे. पीक पाहणीचा दिनांक दाखवणार आहे, खाते क्रमांक, गट क्रमांक, क्षेत्र, लागवडीसाठी क्षेत्र उपलब्ध असलेलं पोट खराब. त्यानंतर तुम्ही कुठलं हंगाम निवडलेला आहे, कुठलं पीक लावलेलं आहे, सिंचन पद्धत कुठली आहे, कुठलं पीक लावलेलं आहे, सर्व माहिती येणार आहे. त्यानंतर तुमचे हे दोन फोटो येणार आहेत. त्यानंतर तुम्हाला खाली यायचं आहे आणि या बॉक्सवरती तुम्हाला टिक मार्क करायचं आहे. वरील प्रमाणे पिकांची माहिती योग्य व अचूक असल्याचे मी घोषित करत आहे. याला टिक मार्क करायचं आहे आणि पुढे यावरती क्लिक करायचं आहे. पुढे यावरती क्लिक केल्यानंतर ही सर्वात महत्त्वाची स्टेप आहे. आपली माहिती साठवली आहे तथापि इंटरनेट अभावी अपलोड झालेली नाही. आपण नेटवर्कमध्ये आल्यानंतर होम पेजवरील अपलोड पर्याय वापरून माहिती अपलोड करावी. याला ठीक आहे याला तुम्हाला क्लिक करायचं आहे. ठीक आहे याला क्लिक केल्यानंतर आपले इंटरनेट कनेक्शन बंद आहे, कृपया मोबाईल डेटा सुरू करा. यालाही तुम्हाला ठीक आहे वरती क्लिक करायचं आहे. आता आपण जी माहिती भरलेली आहे ती तुम्हाला पाहायची जर असेल तर त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, पीक माहिती नोंदवा यामध्ये जायचं आहे आणि पिकाची माहिती पहा यामध्ये क्लिक केल्यानंतर तुम्ही इथं पाहू शकता आपण जी माहिती ऑफलाईन पद्धतीने भरलेली आहे ती तुम्हाला दाखवणार आहे. खाते क्रमांक, गट क्रमांक, हंगाम, पीक कुठलं लावलेलं आहे, लागवडीचा दिनांक दाखवलेला आहे, त्यानंतर पीक पिकाचा प्रकार दाखवलेला आहे, किती क्षेत्र भरलेलं आहे. यामध्ये जर तुम्हाला दुरुस्ती करायची असेल तर इथून करू शकता आणि जर डिलीट करायचं असेल तर डिलीट करू शकता. आता ही सर्व माहिती तुम्हाला शेतामध्ये जाऊन तुमच्या लोकेशनला ऑफलाईन पद्धतीने भरायची आहे. मी अजूनही इंटरनेट कनेक्शन ऑन केलेलं नाही आणि ज्यावेळेस तुमच्याकडे इंटरनेट कनेक्शन उपलब्ध होईल त्यावेळेस तुम्हाला काय करायचं आहे, होमपेजवरती यायचं आहे. होमपेजवरती आल्यानंतर तुम्हाला तुमच्या मोबाईलचं इंटरनेट कनेक्शन ऑन करायचं आहे आणि मोबाईलचं इंटरनेट कनेक्शन ऑन करून तुम्हाला अपलोड या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. अपलोड या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर तुमची जी ऑफलाईन पद्धतीने माहिती सेव्ह झालेली आहे ही माहिती तुमची अपलोड होणार आहे आणि पीक माहिती पहामध्ये तुमची ई पीक पाहणी झालेली असेल. हे तुमचं शंभर टक्के सोल्युशन आहे. तुम्हाला यामध्ये कुठलाही एरर येणार नाही. आता ज्या ज्या लोकांना काहीतरी माहिती चुकत आहे किंवा काहीतरी चुकीचे होत आहे असं दाखवत असेल, हा एरर हे तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तुमचा फोटोचा जो डिस्टन्स आहे तो झिरो ते वीस मीटर असावा असा जो एरर येत आहे तोही एरर तुम्हाला यामध्ये पाहायला मिळणार नाही. आणि सेंट्रल लॉंगिट्यूड is required असाही एरर येत होता तोही एरर तुम्हाला यामध्ये पाहायला मिळणार नाही. अशा प्रकारे तुम्हाला शंभर टक्के तुम्ही अशा प्रकारे ई पीक पाहणी करू शकता. सध्या ॲप सर्व्हरचा प्रॉब्लेम असल्यामुळे तुम्हाला इंटरनेट कनेक्शन वापरून तुम्ही ई पीक पाहणी करू शकत नाही. त्यासाठी तुम्हाला ही ट्रिक वापरायची आहे आणि तुमची शंभर टक्के ई पीक पाहणी होणार आहे. तुम्ही काय करा, हा जो तुम्हाला ट्रिक सांगितलेली आहे ती ट्रिक वापरून तुमची ई पीक पाहणी होते का नाही हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि जर तुमची ई पीक पाहणी पूर्ण झाली तर कमेंटमध्ये नक्की सांगा की ही ट्रिक वापरून तुमची ई पीक पाहणी झालेली आहे का नाही. जर ई पीक पाहणी झाली तर हा व्हिडिओ तुमच्या मित्रांसोबत नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांचीही ई पीक पाहणी पूर्ण होईल. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.